मी काढू काही बटन चालू ठेवलेले दोन्ही. इथं स्लाईडचं इंडिकेशन दाखवते राव. म्हणलं चार वाजले, यांना बाहेर काढून घेऊ दर. मग पोर त्यात तेल टाक आणि त्यांनी मग इंजेक्शन वळून घे. ते वा आहे ना, लय नाही पाणी पेत. तिघात मिळून फक्त दीड बादल्या पाणी पेल्यात हे सगळी. स्कूलला काय जाणार रे? स्कूलला शॅम्पू
बाबा, मला सुट्टी आहे, मला सुट्टी आहे, मला पण मला पण सुट्टी आहे.
तुला पण सुट्टी आहे का? याच्या पण नखे करायच्यात राव या गोड्याच्या पायाच्या. पण याचा गोड्याचा नखेवाला वेगळा आहे. या अशा आउटर राखे कापून व्यवस्थित करावं लागतात. सकाळीच गोट्या बिटा साफ केला तरी आज लेट आलतो जरा मी. साधारण एक आठ वाजता आलतो, आठ वाजता. गोट्यात ब्लॅक गरम होते वाईट आता लाईट नसल्यावर, आणि हवा पण नाही चालत आणि पाच साडेपाच वाजले आता आलोय. वासरा नाही ना, आंबवण वगैरे ठेवून दिलं मी आता. आंबवण ठेवून बाहेर काढून टाकले यांना. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता साधारण एक साडे अकरा वाजलेत. जस्ट मी गोट्यावर आलोय. फॅन चालू करून गेलो, लाईट लाईट गेलेली आहे राव. सकाळीच गोट्या बिटा साफ केला तरी आज लेट आलतो जरा मी. साधारण एक आठ वाजता आलतो, आठ वाजता. ओके, यांना हात बांधून आहे ना पाणी पाजून घेतो. उरलेली मका आहे ना हे टाकून देतो यांना. जवळपास आहे ना एक वाजलाय. गावात आलतो देवात, एक थंड घ्यायला वाटली, हिल घेतली एक. आणि थोडं काम होतं आपलं एक, त्या माणसाला भेटायचं होतं आपल्याला. बस काम केलं आणि घरी चाललो आता. मग ते दादा आणि मीचे दोघं, बंटी आणि प्रणय बाहेर गेलेत, फोन उचलीत नाही बाई गडी दोघं. गोट्यात लाईटच नव्हती राव, पाणी बिणी दाखवलं नाही, निघून आलो बाहेर. गोट्यात ब्लॅक गरम होते वाईट आता लाईट नसल्यावर, आणि हवा पण नाही चालत आणि कोबा राव सकाळी ना झाडून घेतात लई टांग फाटते राव, पर कंबर दुखत आहे डायरेक्ट.
पेक्षा माती काही पण चांगली मातीच भेटत नाही आम्हाला राव. बघणार ते कोण कॉन्टॅक्ट मध्ये आहे का ते यालवाडीची पोरांना फोन करून, त्यांच्याकडे माती भेटत ना. काय म्हणते ते आईला. आपल्या इथं नेमकी काळी माती आहे रे, पांढरी माती असते ना ऍडजस्ट केली असते आपण. आणि मुरम नाही राहिला आमच्या इथे लालवाला, ते लाल माती तर लय मागे रे, साडेचार हजार रुपये ब्रास आहे. आणि ती अशी ना ती रेतीवाली ते अडीच हजार ब्रास म्हणतात, लय माग विकतात रे ते. काय करायचं?
पनीर वळून म्हणजे ब्रिजाने पाणी भरून टाकलं.
आईस्क्रीम कशी खाल्ली तू? किती खाल्ली किती खाल्ली किती आईस्क्रीम खाल्ली तू?
लय.
शांभू लय खाल्ली गो, बापरे काय बोलती.
मी पण नाही खाल्लं. आम्ही तर पप्पा, आम्ही पेप्सी खाल्ली एक लय दोन टाइम.
<laughs> स्कूलला काय जाणार रे? स्कूलला शांभू
बाप्पा, मला सुट्टी आहे. मला सुट्टी आहे. मला पण मला पण सुट्टी आहे.
तुला पण सुट्टी आहे का?
चल मम्मी मम्मी सुट्टी आहे. मम्मी सुट्टी आहे ना.
<laughs> गेलीत राव दोन वाजायला आल्यात. इन्व्हर्टरची पण लाईट संपलीत. नाही इन्व्हर्टरची आहे बरं का, इन्व्हर्टरची लाईट उठ राहिली फक्त. आज कशी काय लाईट गेली काय माहिती राव. मग मोबाईल पण चार्ज नाही राव दुसरा. मला एक लॅपटॉपचं काम होतं तो पण चार्ज नाही माझा. आणि त्याचं लय गरम होते वाईट. गावात जायचं मला, चेक टाकायचं आहे बँकेत. गावात कुठं झाला जोरल्या जरा टेम्परेचर दाखवतोय गाडी सदतीस डिग्री. मला माझ्या मोबाईल मध्ये दाखवते गुगलला चाळीस डिग्री. <laughs> घरची गेलीत लाईट. इतकं वाईट गरम होतंय ना ते घरात थांबूच वाटत नाही. आणि गोट्यात तर उकडम पार. मग पोरं कोण आहे का? जरा रानात जाऊ नाही तर बसू रानात जाऊन जरा. घरात थांबूच वाटत नाही रे, एवढं गरम होतंय वाईट. एसी लावला ना, एसी बाहेर आलो ना परत चालू होतंय गरम. नेमकं आहे ना उद्या आपल्याला एक नियोजन करायचं राव. उद्या तावड्यातला घाट आहे आपल्या खुन्नसला झोपायचा आहे. कांडा येऊ दिलेला आहे आम्ही एकाला, पण खुन्नसला जोडच नाही भेटणार आपल्याकडून. मग खुन्नसला जोड बघायचा आहे, तेच फोन करतोय पोरांना की कोणाचा वासूर बघायला लागेल आपल्याला, कारण आपल्या सोबतचं जरा चिडून पळत नाही, त्याच्यामुळे आपण फोडून झोपतोय कायम. चार वाजले तर राव गोठे आलो, अजून लाईटी नाही आल्या. फॅनचं बटन चालू ठेवलेले दोन्ही. इथं स्लाईडचं इंडिकेशन दाखवतोय राव. म्हणलं चार वाजले, यांना बाहेर काढून घेऊ दर. मग पोर पण नाही कोणा आली राव. सकाळची मग काकी टाकून दिली, आता मग आण लागेल परत राव. सर.
वेळ आहे नाही, नवीन विकत आणला मी आता. रानात आलोय मका कापायला. हार्डवेअर मधून नवीन घेतला वाचला, सेम असल्या कलरचा आहे ना. तिथंच कुठेतरी पडला राव, माझ्या लक्षात नाही, तिथंच कुठेतरी टाकलेला आहे मी. आणि मामा ट्रायपॉड पण नाही राव डिकीमध्ये. असाला मी ट्रायपॉड पण डिकीत ठेवलेला, माझा ट्रायपॉड पण दिसत नाहीये. जवळपास साडेपाच वाजले आता आलोय. वासराला ना आंबवण वगैरे ठेवून दिलं मी आता. आंबवण ठेवून बाहेर काढून टाकले यांना. मका कापून टाकू एवढी वज बरोबर कुठे घेतो ना तेवढी मका भरली. आता हवा आपल्या कमी जाणार आहे. हा दोन नंबरचा वाफ आहे ना, हा कमी वेळेत जाईन, कारण ते बारीक मका किंवा अशी पुढं पुढं जास्त मोठी. बरं झालं पाणची बाटली रानात आणली. लाईटच नाही राव, लाईट गेली आता मोटर चालू करायला गेलतो, म्हणलं विहिरीचं पाणी प्यावं. टांग फाटी अशी तरी एक टाईम आहे, लवकर होते पाट मका कापायला. मका पण एवढी कापायला लागत नाही आपला पहिले एवढी, आता लय कमी नेतोय मका आम्ही. खरंच आहे ना, लय नाही पाणी पेत, तिघात मिळून फक्त दीड बादल्या पाणी प्याल्यात ही सगळी. या दोघांना ना वल्ल टाकले हे मका, आणि याला कडबा टाकला फक्त, कारण याला उद्या पळवायचं आहे. अजून नियोजन नाही झालं, पण गोरा भेटला ना पळवायचा शंभर टक्के याला. उगाचच आहे ना मल्ल्या होईना आमचा, नाहीतर मका भरपूर आहे आज. सकाळपर्यंत चाललं ना असा उरण उलट. आता रात्रीचं जास्त जाडून नाही घेत, कारण की ना लय मळ्यात पण नाहीये, फक्त सकाळचं एक टाइम घेतो आम्ही. आणि पंखा लागलेला आहे ना, मस्त गार वाटतंय आणला वाटते रे. असं गरम जास्त होत नाही पंख्यामुळं. कसं आहे ना, पाच साडेपाच नंतर गरम नाही होत जास्त, पण पंख्यामुळं अजून अजून कमी होतंय. आत्ताशी लाईट आली, एक अर्धा झाला असं फक्त. सकाळ धरून लाईट नव्हती, एक साडे अकरा बारा वाजता गेली असेल, आत्ता आली जस्ट.
Two thousand years later.
Cup आहे ना, त्यात तेल टाक आणि त्यांनी मग इंजेक्शन वळून घे. ते वासरांचे ना दोन्ही ना आपल्याला आम्हाला ना हे फिरवायच्यात, इसनी ना इसनी फिरवायच्या दोघांच्या. काय दररोज फिरवायला लागतात, पण आम्ही फिरवल्या नाही आज. काल फिरवल्या होत्या मी तेल टाकून, पण लई इथे याला ह्याला जास्त लागलेली बरं का, याच्या नाकातून रक्त येते खुन्नच्या. एका माणसाला ते करून देत नाही. आम्ही दोघं तिघ जण आहे, होऊन जाईन मग. याच्या पण नक्की करायच्या तर हे गोड्याच्या पायाच्या, पण याच्या गोड्याचा नखेवाला वेगळा आहे. या अशा आउटर राखे कापून व्यवस्थित करावं लागतात. घेतलं का? चल. इथं म्हणजे वर अडकलेली आहेत काय? अशी वर घे ना थोडं.
बरोबर.
हा, वर घे थोडं अशी. मी काढू का?
बस अरे ओढ नको.
आली का? आली का वरती? बरोबर आली ना?
आली की.
त्याला टाकलं याच्यात. हे जास्त येळ होतं येस नेला. याची दोरी इकडं झाली रे, गाठच इकडं वर घ्यायला लागेल परत. अप.
गाडी माणूस वाढलं मागं
हिची वर घे ना. बघ बरोबर.
गाडी
साबण लावून
काय काय
गाडी लात मारते थोडी.
कुठली गाठ? हम्म.
हिंदी पडतो
बघ.
आणि
हम्म. हम्म. ओके.
जरा बोलतो ना नाकाला ताण होतो.
हम्म.
कडी लावू, कडी लावून घे डायरेक्ट.
बस झालं, चल बस झालं. एवढंच एवढं भागलं ना? हो ना, आले ना बरोबर.
थांब जरा, जरा एक रक्त येईल.
हा
हे घेऊ ना इंजेक्शन.
इंजेक्शन मार त्याला एक. निघून द्या एकदाच चालू होतं सगळं. पन्नास वेळा आहे ना
गाठा पडल्यात काय कळना नाही.
हे आहे ना, लावताना ना राव ते परत काढायला लागते मला आता.
काय
याचं नाही काढला ना.
नको हात लावू, थांब. पुढं नको लावू, ते बरोबर आणतो.
हम्म.
थांब ना.
पाणी कुठे? येस लाईटीला पण आत्ता जायचं होतं राव.
बरं नाही ही गाठ कशी आली ही चुती यायचं.
हम्म. आता काय करायचं हिला? काय करायचं?
त्याला काय आता नवीन येसन टाकायला.